Shri Swami Samarth. Deepdaya Vlogs तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी ओल्या काजूची भाजी केलेली आहे आणि ह्याची रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, म्हणून ही रेसिपी तुमच्यासाठी. आता बाजारात ओल्या काजूचा सीझन चालू झालेला आहे. काल आम्ही बाजारात गेलेलो तेव्हा मला एक काजूवाली आदिवासी महिला दिसली, तिच्याकडून आम्ही हे बाजारातून काजू घेतलेले आहेत.
चाळीस रुपयाचे दे तीन दोन.
तिचा वाटा मोठा आहे.
पन्नास दे, चल. पन्नास दे. पन्नास दे.
ही काजू भाजीची रेसिपी मी जी बनवली आहे ती बनवायला अतिशय सोपी आहे, टेस्टला पण खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. आज आपण करणार आहोत ओल्या काजूची भाजी. तुम्ही बघितलंच असेल की त्या आदिवासी महिलेकडून मी हे काजूचे दोन वाटे घेतलेले आहेत. तर ती कशी चिरत होती, त्याच्यातून ते काजूच्या बिया कशा काढत होती हे तुम्ही पाहिले आहेत. आता ह्या बियांना सालं आहेत, तर ही सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. बाजारात ओल्या काजूचा सीझन चालू झाला आहे. काजू घेऊन आदिवासी महिला आता विकताना दिसत आहेत, पण ह्या काजू बियांना खूप जास्त भाव असल्याकारणाने लोक घेताना फार विचार करतात. पण खरं सांगायचं तर हे अतिशय मेहनतीचं काम आहे. आमच्या अलिबागमध्ये फारशी काजूची झाडं नाहीत, जंगलात काजूची झाडं असतील, त्यामुळे त्यांना जंगलात जाऊन ते काजू बिया शोधून आणून त्यानंतर त्याच्यावर ती विक्रीसाठी आणावी लागतात. त्या त्याच्यात भरपूर चीक असतो, त्यामुळे ती व्यवस्थित चिरून त्यातलं चमच्याने किंवा कशाने तरी त्या ती बी बाहेर काढतात आणि मग त्यांना विक्री करावी लागते. त्यासाठी त्यांना भरपूर मेहनत घ्यावी लागते. आता या काजू गरांच्या बियामध्ये मी गरम पाणी घातलं आहे. काही लोक डिरेक्टली ती उकळून घेऊन पण करतात, पण मी गरम पाणी घालून पाच मिनिटं ठेवलेली होती आणि त्यामुळे त्याच्या गर निघायला खूप सोपं जातंय. आता त्या गरावरचं आपल्याला साल काढून घ्यायचंय. अतिशय छोटंसं असा हा गर आहे, फार गर नाही आहे, पण मला तुम्हाला भाजी पण करून दाखवायची होती आणि भाजी आम्हाला खाऊन पण बघायची होती. म्हणजे आम्ही नेहमीच करतो, पण आता ह्या सीझनची खायची होती, त्यामुळे मी आज हे आणलेले आहेत गर आणि तुम्हाला त्याची भाजी करून दाखवते. त्या काजूबीवर एक साल देखील असतं, ते साल आपल्याला वेगळं करायचं आहे आणि गर बाजूला काढून घ्यायचं आहे. पूर्ण गर काढून झाला की आपण ह्याची भाजी करायला घेऊया.
त्याच्या सोलून ठेवलेल्या आहेत, काजूच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, त्यातला गर मी काढून घेतला आणि सालं टाकून दिली आहेत. तर ह्या गराची आता आपण भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी हा चिरलेला कांदा, ठेचलेला लसूण आहे, टोमॅटो आहे बारीक चिरलेला, फोडणीसाठी कढीपत्ता आणि हे भाजलेला कांदा खोबरं जे असतं त्याची पेस्ट करून घेतली आहे मी, त्याचं वाटण आहे हे, आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर कापून ठेवली. तर आता आपण ह्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. भाजी आता आपण फोडणीला घालणार आहोत काजूची. तर त्यासाठी मी कढई गॅसवर गरम करत ठेवली आहे. कढई तापली आहे, त्याच्यात आता मी तेल घालून घेते. तेल छान कडकडीत तापले, आता त्याच्यात मी हा ठेचलेला लसूण घालतीये.
की त्यांच्यावर
लसूण छान तडतडला की आपण फोडणीला थोडं जिरं घालणार आहोत.
परंतु त्यांच्यामध्ये असावा असा मला स्पष्ट
हे जिरं घालतीये.
पाच ज्यांची मुलगी ज्यांच्या मुलीचं निधन झालेलं आहे, ते आई आणि वडील पाच वर्ष बरोबर असं मला म्हणायचं. त्या दुःखामध्ये
जिरं पण छान तडतडलं आणि लसणाला पण सोनेरी रंग आलाय. आता मी त्याच्यात फोडणीसाठी थोडा कढीपत्ता घातलाय.
कसा विचार ठाकरे कुटुंबाला, आमच्या संपूर्ण शिवसेना परिवाराला बदनाम करण्याचा
कढीपत्ता पण तडतडलाय, आता त्याच्यात मी हा बारीक चिरलेला कांदा घालून घेते.
सातत्याने केलेला आहे असं मी पुन्हा एकदा
हे मी तीन लहान कांदे घेतले होते, ते बारीक चिरून घेतले.
औरंगजेब प्रकरण सरकारवर उलटलं.
आता आपण हे छान एकत्र करून घेऊया आणि कांदा चांगला गुलाबी रंगापर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे.
औरंगजेबाला औरंगजेब त्यांच्यावरच उलटला. त्याच्यामध्ये औरंगजेबापासून मुक्तता मिळवण्यासाठी
हिंग घालून घेऊया.
आणि यामध्ये कोणाची प्रेरणा आहे, कोणाची शक्ती आहे आणि कोण पडद्यामागे हालचाली करत होतं.
आता आपल्याला पाच मिनिटासाठी कांदा छान शिजून घ्यायचा आहे.
असाच प्रकार
कांदा छान शिजला जातोय. अजून कांदा आपल्याला गुलाबी रंगापर्यंत करून घ्यायचा आहे.
आमच्या.
आता कांदा आपला बऱ्यापैकी शिजला. आता आपण त्याच्यात हे बारीक चिरलेलं टोमॅटो घालून घेऊया. कांदा टोमॅटो चांगलं शिजून घेऊ. ही भाजीची कन्सिस्टन्सी आपल्याला जास्त पातळ ठेवायची नाही आहे, ती अशी मीडियमसर त्याची ग्रेव्ही करायची आहे, कारण त्याची आमटी पण छान लागत नाही. अशी दाटसर आपल्याला रस्सा भाजी करायची आहे. मग कांदा टोमॅटो आपण चांगलं शिजून घेऊया. हे शिजण्यासाठी थोडंसं मी मीठ घालून घेते.
हे कांदा टोमॅटोचं मिश्रण आता व्यवस्थित शिजलेलं आहे. त्याच्यात मी आता हे अर्धा चमचा हळद टाकते आणि आमचा दीपदया स्पेशल घरगुती लाल मसाला. आपल्या या दीपदया स्पेशल घरगुती मसाल्यात सगळे गरम मसाले आहेत, म्हणजे तुम्हाला वरून वेगळी धण्याची पावडर किंवा जिऱ्याची पावडर अशी टाकण्याची काही गरज नाही. ह्याच्यात सगळे मसाले मिक्स असल्यामुळे ह्या एका मसाल्यातच आपल्या भाजीला छान टेस्ट येणार आहे. मी हा मसाला छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेते. आता आपल्या या कांदा टोमॅटोच्या मिश्रणाला छान तेल सुटलंय, तुम्ही बघू शकता. हे बघा, छान तेल सुटलेलं आहे. तर त्याच्यात तो मी काजू गर जो आपण भिजवून त्याच्या सालं काढून घेतलेला आहे तो मी ह्याच्यात टाकून मिक्स करून घेते. आता आपण याला एक छोटीशी वाफ काढून घेऊया. त्यासाठी मी याच्यावर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लहानच आहे, तर पाच मिनिटासाठी मी हे झाकण ठेवून घेते. पाच मिनिटं झाली आहेत. आता मी जरा बघते याला वाफ आली काय. बघा, याला छान वाफ आलेली आहे. तर मी पुन्हा एकदा मिक्स करून घेते छान. लक्षात ठेवा की आपण ह्याच्यात थोडंसं कांदा शिजताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे नंतर मीठ घालताना चव बघून टाकायचं आहे. आता हे थो गरम पाणी आहे. आता याच्यावर मी पुन्हा एकदा झाकण ठेवते आणि हे काजू थोडे आपण शिजून घे म्हणजे थोडे शिजवायचे आहेत, तर मी झाकण ठेवले. तर मी चेक करते की आपला काजू शिजला आहे का ते. थोडा शिजतो म्हणजे थोडासा नरम होतो तो, तोच बघते. थोडी पाच मिनिटाची आणखीन एक वाफ काढावी लागेल. वाफ पण छान आली आणि आता आपला काजू छान शिजला पण आहे. आता त्याच्यात मी जे कांदा खोबरा भाजलेला कांदा खोबऱ्याचं जे वाटण केलं आहे, जी पेस्ट केली ती थोडी घालून घेते. वरून थोडी कोथिंबीर घालते. मगाशी आपण कांद्यात मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता थोडंसं घालते. आपण बघूया आता ही भाजी झालेली आहे.
आता आपण ती छान डिशमध्ये सर्व करूया.
माझी आत्ते बहीण पण पनवेलवरून आली आहे आणि तिच्यासाठी पण खास मी ही भाजी केली आहे.
हे बघ,
तर तिलाच टेस्ट करायला देऊन विचारते की भाजी कशी झाली आहे काजूची.
तर मी गॅस बंद करते. मैत्रिणींनो, ही आपली काजूची भाजी आता तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, चमचमीत अशी काजूची भाजी आहे. अगं संध्या, ती काजूची भाजी तुला वाढली आहे बघ, कशी झाली टेस्ट करून सांग मला जरा.
हां हां सुंदर, एकदम छान, टेस्टी, खूपच छान केले.
खरंच छान झाली आहे ना?
हो हो खूपच छान. ही तुम्ही रेसिपी नक्की बघा, ट्राय करा आणि
माझ्या दीपदया you vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
Deepdaya ब्लॉग सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you Sandhya.